हाय. <laughs> बघा, तुम्हाला वाटत आहे अशी काऊन बस, थंडीच खूप लागत आहे. आरची पण बसलेली आहे तिथे. आरचीच्या अंगात स्वेटर आहे, शॉल आहे आणि मला पण थंडी खूप लागत आहे. असं बांधलेलं आहे. खूपच थंडी आहे आमच्याकडे आणि सर्दी पण झाली आहे. काल आली ना, कालच्या ह्याच्यात नाही का अशी म्हणजे हवा गिवा खूप साडे अकरा वाजता आली काल लग्नावरून आणि एवढी हवा, थंडी थंडी खूपच. झोप नाही झाली ना, इतकी झोप येत होती ग दुकानात, काही विचारू नको. खूपच असं झपक्याच्या झपक्याचे. मग साहिलनं चहा बोलवला, चहा पेली, मग थोडं बरं वाटलं. नंतर आणखीन झपक्या, एवढी झोप होती की डोळ्यात सांभाळत नव्हती झोप. आणि आता पण तसंच आहे, झोपच येत आहे मला खूप. का करू नका नाही तर काय माहीत काय करू ग आरची, झोपच येत आहे मला खूप असं वाटत आहे. आणि डोकं पण भारी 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 वाटत आहे. काय करावं काय नाही. आणि साहिलनं आता बेसन भात करायला लावलाय, तरी पण आता पोळ्या वगैरे टाकायच्याच आहे. हे मच्छरही आहे, पोळ्या टाकायच्या आहे, पोळ्या टाकते आता. बेसन केलं आहे, भात मांडलेला आहे आणि आता वाजले नऊ. कधी करेन स्वयंपाक, का करेन, पोटातही दुखत आहे थोडंसं, का करा का माहीत का झालंय, सुरूच राहते रेखा पोगा, का सांगू. हा बघा, हा बघा, इथे मांडलेला आहे भात आणि ह्या इथे बेसन, ह्या इथे बेसन आणि इथे भात आहे. पोळ्या करायच्या आहे, पोळ्या करते. थंडी पण खूप वाटत आहे, असं कानाला बांधून घेतलंय मी ना, हवा नाही लागत कानाला. मी आरची नाही आमच्या, हे बघा आरची, आरची बसलेली आहे इथे. हं, हं, हं. अरे बापरे, याला काय झालं? हा ते एकदमच मानच टाकून दिली याने खाली. तर काय झालं याला?
त्याला पण झोप येते, थंडी लागत आहे.
<laughs> थंडी लागत आहे याला? मग बाई काहून रे, बस ना व्यवस्थित, तू मानच लटकून दिली खालीच. <laughs> मानच लटकवली आहे ना खाली. काय झालं रे तुला? थंडी लागत आहे? बघ त्याला थंडी लागत आहे, मान टाकत आहे तो खाली. नको टाकू रे बाळा मान खाली, असं रा सरळ.
आणि इकडे पूर्ण लाईटच चमकते चमचम चमचम.
चम चम चम.
हो नाहीतर का आता. अगं हे टकाटक आणले तर खाल्ली नाही का ग? दूध तर आणलेलंच होतं मी ना. कोण आहे ग? बघू दे कोण आहे तर. माहित नाही कोण आहे तर. चला आता चालेल. आणि थंडीच्या ह्याच्याने स्वयंपाक करायची इच्छा नाही होत आहे माझी वाली ना, काही नाही. काय करू काय नाही काही समजत नाही. पोळ्या व्हायच्या आहे, पोळ्या पडल्याच्या जास्त. सकाळच्याही पोळ्या नाही आहे ना, काही नाही. नाही तर पोळ्या टाकलंच नसतं मी ना. आता चार पाच पोळ्या टाकते मग. आता मला जेवणाची पण इच्छा नाही, काही नाही. आला का जाईल? आला वाटते है ना? आवाज आहे, गाडीचा आवाज आला ना? हो का? हां, त्यांच्या गाडी यायचंच आहे. मग आता काय करू मग? आले नाही वाटते साहिल. नाही यायचंच आहे. ए भाताला बघ ना का, नाही तर लागेल बुडत. थोडंसं भात तर परत आता. बापरे, गॅसही मोठी आहे. भातही इथं खतखत खतखत शिजत आहे भात. आणि डोकं पण भारी भारी वाटत आहे मला. काय करू ना काय नाही, एवढे लागले मागे. आला साहिल पण आलेला आहे बघा, साहिल आलेला आहे ड्युटीवरून. अरे वा,
हा
थंडी लागत आहे का? नाही लागत?
घालवतो जबरदस्ती, जबरदस्ती घालवतो,
हा जबरदस्ती बाप्पा जबरदस्ती घालते.
घालवते रस्ते.
काऊन थंडी नाही आहे? हा गरमी होत आहे
तू अजून आलीस हो?
काय? कशाला काढते? काय बाप्पा, तुला थंडी नाही लागत का? एवढी थंडी लागत आहे मला, काही विचार.
काय काय थंडी
काही थंडी नाही, एवढी थंडी आहे तरी. हा कशाला नेते तर मग?
चाय चाय बनवली का?
कशाला आता चहा? तर जेवणाची वेळ आहे का चहा प्यायची वेळ आहे?
नाही भाऊ, चाय थंडी लागून.
काय थंडी लागत आहे.
कशाची थंडी लागत आहे आता?
तिकडे भेटला नाही ना आता ते इथं.
कोण पेले नाही का तिकडे चहा?
नाही नाही.
का नाही? नाही
लास्ट आपण तुला ते दुकान पे तेव्हा लास्ट आहे.
हो, त्याच्यानंतर चहा नाही पेली
पनीरची भाजी कोण फेकली हो?
कोणती? आणि मी पण कुठे पेली तेच तर मी पण चहा.
तसंच आपली लास्ट आहे दुकानात पेली ते.
का नुसतं दिवसभरच चाय प्यायचं का रे?
मी कुठे चाय चाय करतो तुले?
तर मग
आपण
नको नको ना लवडा असाल.
असू दे, फोडलं त्यानं, राहू दे, खाऊ दे. आणलं मी आरतीसाठी आणलं होतं.
माझ्यासाठी आणला ना तू काय?
खाली काऊन नाही आता?
फुटला तर फुटला.
तुला कुठं राहिली? तुला बी खाल्ली का?
बघा इथं. नाही, मी नाही खाल्ली. चल आता जेवण करू. काही पोळ्या वगैरे काही टाकत नाही साहिल.
कोण पोळ्या नाही काय?
हा.
अहं.
दिवसाच्या?
काय नाही बनवली?
बेसन.
अजून?
नाही, मला पोळ्याशिवाय नाही होत.
बेसन म्हणला ना तू, बेसनच केलं मी.
आणि झुणका?
आ, झुणका म्हणजे नाही बापा, सलाद वगैरे नाही बनवलं.
झुणका. सलाद सलाद.
रागुतला पण नाही.
काय बनवू?
हो हा.
काकडी नाही, काय ना काय असू देणार. गरम गरम भात ना बेसनच चांगलं लागते.
नाही, माझ्यासाठी पोळी बनवतो ना.
कोणा कांदे टमाटर सलाद मध्ये तो काय बोलते?
असू देणारे कशाला आता कांदे टमाटर चीर.
काय? किती जण तर बनवून टाक ना.
ना.
नको, असू दे.
घे.
चलो.
दाखव रे.
दाखव आता.
गेला मम्मी तू.
नको, मी नाही खात, मला नको काहीच.
बनवून घेऊन.
मोठा महिना होता दहाला, तुम्ही पाच आला सांगते.
अरे मी दूध आणला का नाही? चोपनच्या दूध झाला, सहा रुपये वाजले तर देऊन दे म्हटलं एक पॅकेट.
एक रुपयाच्या का खाल्ली?
एक रुपया.
एक रुपये वापस घेतला.
मग दहा रुपये खाऊ बाबा, एक रुपया झुणका खायला.
हम्म, सहा रुपयाचं मिळते का पॅकेट?
नाही, मग आपण सहा रुपये आहे, म्हणजे एक रुपया कुठून का फायदा?
मग त्याला देऊन दिले असते का? पाच रुपयाच्या पॅकेटनं सहा रुपये घे म्हटलं असतं.
माझ्यासाठी आणला छोदरा ना.
एक रुपया.